पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाढवण बंदराच्या भूमिपूजनानिमित्त पालघर दौऱ्यावरती आहेत. तत्पूर्वी बीकेसी मध्ये देखील त्यांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पालघर दौरा आहे. यामधून या वाढवण बंदराच्या भूमिपूजनातून वादाची ठिणगी उडण्याची शक्यता आहे, कारण काँग्रेसने आतापर्यंत या वाढवण बंदराला विरोध केला होता. पर्यावरणाला हानी या बंदरामुळे पोहोचू शकते असं त्यांचं मत होतं आणि त्यामुळे या बंदराला विरोध होत होता. मच्छीमारांचा तिथल्या देखील या बंदराला विरोध आहे. मात्र तरी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बंदराला मंजुरी दिलेली आहे आणि त्यामुळे आणि त्याच दृष्टीने आज या वाढवण बंदराचं भूमिपूजन होत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले पालघरचे प्रतिनिधी विनायक पवार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विनायक, आपण पाहतोय पालघरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे, मात्र याला कुठेतरी विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. आज दुपारी एक एक वाजता नरेंद्र मोदी हे पालघर जिल्ह्यामध्ये येणार असून वाढवण बंदराचे जे भूमिपूजन आहे ते या ठिकाणी होणार आहे. तसेच आज सकाळपासूनच जे एकवीस मच्छीमार संघटना आहेत त्यांनी तीव्र विरोधी दर्शवलेला आहे. त्यांच्या ज्या त्यांच्या बोटी ज्या आहेत त्या बोटींना त्यांनी काळे फुगे बांधून त्या त्यांनी आपला जाहीर निषेध आहे तो नोंदवला आहे. तसेच आज सकाळपासून पालघर जिल्ह्यातील सिडको या मैदानामध्ये जवळपास तीस ते पस्तीस हजार नागरिक बसतील अशी सभा मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती. तर जवळपास तीस ते चाळीस हजार पब्लिक जे आहेत ते या मंडपामध्ये हजर आपण पाहू शकता. जे सभा मंडप आहे ते पूर्ण भरलेलं आहे. या ठिकाणी तेवढंच पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. तर एकीकडे वाढवण बंदराचा विरोध होत असताना दुसरीकडे आज भूमिपूजन होणार असल्याने कायदा कायदा सुव्यवस्था कुठे बिघडू नये त्यासाठी जिल्ह्यात सात ते दहा हजार पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहे. जान्हवी.
जी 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 विनायक, तयारी कुठपर्यंत आलेली आहे? पोलिसांचा कसा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे? वाहतुकीत काही बदल करण्यात आलेले आहेत का? या संदर्भात काय माहिती आहे?
हो, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जी वाहतूक आहे ती संध्याकाळी बारा वाजेपर्यंत बंद करण्यात आली आहे.
जी
तसेच पालघर जिल्ह्यातील मुख्य जे रस्ते आहेत त्यांची वाहतूक संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बंद करण्यात आलेली आहे. जान्हवी.
जी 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 आता तिथली तयारी कुठपर्यंत आलेली आहे? कसा बंदोबस्त तिथे ठेवण्यात आलेला आहे?
जिल्हा प्रशासन असेल, जे एन पी प्रशासन तसेच पोलीस यंत्रणेकडून जवळपास तयारी ही पूर्ण झालेली आहे. आता काही एक ते दीड तासामध्येच नरेंद्र मोदी पंतप्रधान जे आहेत ते या ठिकाणी सभा मंडपात येणार असल्याची माहिती जी आहे ती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे.
जी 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 धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.